westernghats, Konkan आणि पूर्ण भारतीय उपखंडात सापडणाऱ्या एका वेलीची माहिती आपण आज घेणार आहोत. तर चला बघूया आणि आजच्या व्हिडिओत नवीन माहिती नक्कीच सगळ्यांना मिळेल. ही जी आता आपण ह्या झाडावर चढलेली वेल बघतोय, तर हिचं मराठीत नाव आहे वरधारा किंवा समुद्रशोक. तर ही भारतीय वंशाची एक औषधी वनस्पती आहे. तिला इंग्लिशमध्ये एलिफंट क्रीपर किंवा मॉर्निंग ग्लोरी असं पण म्हणतात, कारण त्याचं फूल असतं ते थोडं गुलाबी आणि धोत्र्याच्या फुलासारखं असतं आणि सुशोभीकरणासाठी सुद्धा या वेलीचा उपयोग करतात. ही जी कोवळी पानं आहेत त्यांची भाजी करतात. तसेच या वरधाराची जी मुळं आहेत ती आयुर्वेदानुसार खूप पौष्टिक आणि शक्तिवर्धक असतात. तसेच संधिवातावर ह्याची मुळं उगाळून त्याचं सेवन करतात, त्याच्यामुळे तो रामबाण उपाय आहे. आणि ही जी पानं आहेत त्यांचा उपयोग आपल्या त्वचारोग किंवा जखमांवर बाहेरून लावून भरपूर होतो. तसंच आणखीन उपयोग म्हणजे ह्याच्या ज्या बिया आहेत त्या आपल्या चेतासंस्थेवर काम करतात, त्याच्यामुळे आपल्याला जास्त सेवन केल्यानंतर भुरळ पडण्याची शक्यता असते. धारेच्या पानावर जे असे डॉट दिसत आहेत त्याला इंग्लिशमध्ये ट्री गल्स किंवा मराठीत झाडाचं पित्त असं म्हणतात. तर त्याच्याबद्दलचा एक डिटेल व्हिडिओ आपण नक्की बघूया. येणाऱ्या पिढीसाठी आपण या इंडिजिनियस आणि भारतीय वंशाच्या वेलींचं किंवा झाडांचं रक्षण करूया. आणि अशा व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला मी नवीन नवीन माहिती देत जाईनच, पण जर तुम्हाला प्रत्यक्ष अनुभवायचं असेल तर मनकुपीच्या जंगल ट्रेलला नक्की व्हिजिट करा. धन्यवाद.